सुदैवाने सांगावंसं वाटतं, या विभागात पाणी असल्यामुळे ऊस आहे, हिरवगार रान आहे, जमिनीला मोठं साधनं आहे, ते आम्ही मान्य करतो. परंतु हे मान्य करीत असताना लोकला सुद्धा हल्ला झाला. म्हणजे बिबट्याला आता काही मर्यादा राहिली नाही. परंतु
बंधू आणि भगिनी, थोडा वेळ त्रास झाला, पाऊस आला, ऊन आलं तर घाबरू नका, गडबडू नका. आपल्या जीवाचा, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचा प्रश्न आहे. थोडा वेळ सगळ्यांनी शांतता राखा, साफ करा. प्रश्न अतिशय गंभीर आहे. तुमच्या माझ्या प्रत्येकाला ह्या गोष्टीचा दररोज अनुभव येतोय. 6-7 वर्षापूर्वी सगळ्यात सुरुवातीला माझ्या पत्नीवर वाघाने हल्ला केला, आपल्या सगळ्यांना इतिहास माहिती आहे. सुदैवाने ती वाचली, पण त्यानंतरच्या काळात साहेब 6 लोकांचे जीव आमच्या जांबूतकरांचे गेले. महाराष्ट्रात नाही, उभ्या देशात असं एकही गाव नाही का ज्या गावातले 6 लोक बिबट्याने वाघाने मारले तरी आपण शांत आहे. किती संयम पाळायचा? प्रशासन आम्हाला सांगते, नेते मंडळी आम्हाला सांगतात शांतता राखा, संयम राखा. आम्ही आजपर्यंत शांतता संयम राखलेला आहे, पण आता आमच्या संयमाची आणि शांततेचा अंत पाहू नका. किती जीव अजून जाणार आहेत, किती लोकांना अजून इथं आपला जीव द्यावा लागणार आहे, मग कार्यवाही होणार आहे. मागच्या वेळेला सांगितलं आम्ही ड्रोनद्वारे परीक्षण करू, तपासू, पाहू, सगळे बिबटे पकडू, जांबूचे नेऊन टाकू. नसल निकम साहेब, मला एक आव्हान करायचं आहे गावडे साहेब, नसल वाघाला जर जांबूत लयच आवडत असेल, वाघाला जांबूतला ठेवा, आमचं स्थलांतर करा.
वा वा.
ठेवा वाघाला, जाऊ दे जांबूत मध्ये, जांबूत नगरी वाघ नगरी. आमचं स्थलांतर करा, आमच्या मुलाबाळांची शिक्षण करा, आमचं सगळे असणारे उदरनिर्वाहाची साधनं आम्हाला निर्माण करून द्या, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी आम्हाला निर्वासित करा, हे तरी करा, नाही तर वाघाचा तरी बंदोबस्त करा. आणि तोही आज आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे गावडे साहेब, निकम साहेब, आज आम्ही तोंडी आश्वासनाला भुलणार नाही. ते वन विभागाची लोक येतात, तात्पुरती मलमपट्टी गोड गोड छान छान बोलतात, माझ्यासारख्या एखाद्याला बाजूला घेतात, हे धंदेबाज झाले. आता आता आम्ही तोंडीवर विश्वास ठेवणार नाही. कोणती कारवाई तुम्ही करणार आहे, काय उपाययोजना करणार आहे, वाघाचा बंदोबस्त होणार आहे की नाही होणार आहे? काल सांगितलं, घटना घडली निकम साहेब, जाहीरपणाने मी सांगतो, लोक दुजोरा देतील. जिथं घटना घडली ती महिला पोस्टमार्टमला नेली, सायंकाळी त्याच ठिकाणी वाघ आला. तिथं कोंबड्या ठेवलेल्या होत्या, त्या पिंजऱ्यातल्या कोंबड्या खाल्ल्या. वन विभागाचं ढिसाळ प्रशासन असं आहे, कोंबड्या घेऊन गेला वाघ आणि तो खटक्यात पडला नाही.
पिंजऱ्यात जाते.
कशासाठी असे पिंजरे? आता त्याला ग्रीस लावलेलं आहे.
मग सकाळी उद्या बघतो गिरीश लावले खटक्यांना.
ही कुठं सांगायची कारण आहेत का? काय करतोय प्रशासन? आमचा जीव एवढा सोपा झाला का? जनता ही गोरगरीब जनता, हिची किंमत पैशात आहे का? आता ते मला बोलायचं नाही, परंतु जर अशा घटना घडत असतील, माझ्या घराजवळ 15 दिवस साहेब पिंजरा लावला, 15 दिवस माझ्याकडे शूटिंग आहे, इथं जाहीरपणाने दाखवायला आमची तरुण पोराकडे शूटिंग आहे.
पिंजऱ्याला कार का आणते ती?
पिंजऱ्याभोवती ते वाघ फिरते, पोरांनी शूटिंग घेतली, ते त्याच्यात जातच नाही.
पिंजऱ्यात जात जाऊन आले ते.
मग काय पिंजऱ्याचा उपयोग होणार आहे? काल घटना घडली, 15 पिंजरा आले, खायला आम्हीच टाकायचं, पिंजरा आम्हीच न्यायचा. निकम साहेब तुम्ही सांगता, खासदार साहेब सांगतात, बिबट प्ररक्षण क्षेत्र झालं, पिंजराला न्यायला भाडं मिळत, खाद्याला पैसे मिळतील, इथं तर आम्हाला सगळं करावं लागतंय आणि रिझल्ट मात्र शून्य आहे.
खटकाच पडत नाही.
आता जर खटकाच नाही पडला तर वाघ कसा पडला? हसण्यासारखा विषय नाही मित्रांनो, गंभीर विषय आहे. त्याच्यामुळं हा नरभक्षक, ऐका, त्या वाघाच्या तोंडाला रक्त लागलेला, तो नरभक्षक झालेला आहे. आता तो दिसेल त्याला उचलणार आहे. तिथं तुमचा नंबर लागेल का माझा नंबर लागेल सांगता येत नाही. म्हणून आता सगळ्यांनी खबरदारी घ्यावा लागणार आहे. तुम्ही आम्ही खबरदारी घेतोय, वन विभाग सांगतोय तुम्हाला त्याच्याबरोबर जगा. अरे आम्ही जगतोच आहे ना, दिवस दररोज मला स्वतःला दररोज भेटतोय. सरपंचाने सांगितलं इथं, राहुलनी सांगितलं इथं, सगळ्यांनी सांगितलं, कोणाला भेटलं नाही, सगळ्यांना भेटलं. आम्ही तर जगतोच. पण असं किती दिवस भयावह जीवन आम्ही जगायचं? आम्ही काय कुठल्या आदिवासी भागात राहतो का? आम्ही या गावात आमचा जन्म झाला, हे आमचा गुन्हा आहे, आमचं पाप आहे का? जांबूतमध्ये राहतो, हे आमचं पाप आहे का? जर शेजारच्या गावात मित्रांनो अशा घटना घडल्या असत्या, त्या गावाने इतका मोठा तीव्र उठाव केला असता, भयानक उठाव केला असता, पळता भुई प्रशासनाची त्या ठिकाणी केली असती. आपली सगळा समाज शांत आहे, संयमी. आम्ही सगळी मंडळी आजपर्यंत नेत्यांचे आणि ह्या सगळ्या मंडळींचे आदेश ऐकत असतो. प्रशासनाला, अधिकाऱ्यांना देखील मी जाहीरपणाने सांगतो, तुमच्या सगळ्यांना आम्ही सहकार्य करण्याची आमची भूमिका ह्यापूर्वी देखील होती, ह्या पुढे देखील राहणार आहे. पण नुसतं तोंडी बोलून चालणार नाही, इथं लोक तात्पुरती गाड करून चालणार नाही. तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, मृतदेह अजूनही आम्ही ताब्यात घेणार नाही. जर तुम्ही कारवाई इथं ठोस करणार नाही, मृतदेह ताब्यात घेणार नाही. मरू दे आमची माणसं, इथंच बसतो, येऊ दे इथं, खाऊ दे आम्हाला. अजिबात तसं चालणार नाही. कोणती ना कोणती ठाम निर्णय, ठोस निर्णय या ठिकाणी विभागाने घेतला पाहिजे. गेलेल्या जीवांच्या बाबतीत निश्चितपणाने घडलेली घटना अतिशय वाईट आहे. अशी वेळ कोणावरही येऊ नये. घडलेल्या घटनेच्या बद्दल जाहीरपणाने शोक व्यक्त करतो, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि प्रशासनाला, अधिकाऱ्यांना, नेते मंडळींना देखील माझी विनंती राहील, तुम्हीच आमचे सगळे करते करवीत आहात, तुम्ही प्रशासनाला आदेश द्या. सगळी मंडळी, सगळी पक्षाची मंडळी इथं आहे, सगळ्यांना माझी विनंती राहील, ह्या प्रशासनाला धारेवर धरायचं असेल तर नेते मंडळी तुम्ही आमच्या पाठीशी भक्कमपणाने राहा, आम्ही तुमचे आहेत, तुम्ही हे समजून घ्या. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे, तोंडी आता जगताप साहेब सांगू नका, तुम्ही काय करणार आहे? कालच्या घटनेचं झाडलं तुम्ही काय केलंय हेही सांगा, त्या मंडळींचं काय केलंय तेही सांगा, आणि ह्या पुढच्या काळामध्ये कसा बंदोबस्त करणार आहे हे इथं तोंडी सांगून आमच्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना लेखी द्या. लेखी दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. करा अटक करायची, न्या, येतो आम्ही तुम्हाला. अधिक काय बोलणार नाही, वातावरण आपल्याला तापवायचं नाही, आपल्याला याच्यातला निर्णय आणि निकाल घ्यायचा आहे, रिझल्ट महत्त्वाचा आहे. म्हणून माझ्या भावना प्रशासनापर्यंत, नेते मंडळीपर्यंत पोहोचल्या असतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो, काहीही करा, पाया पडतो, पण याच्यातून मार्ग काढा. आमच्या ग्रामस्थ बंधू भगिनी माता माऊल्यांना वाचवा, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
ग्रामस्थांचे आभार मानतो, कारण की
थांबा.
साहेब, तुमच्या जागी मी जरी असतो तरी पण माझीही भावना अशीच असती. माझं जर का कुटुंब संकटामध्ये असतं तर माझाही असाच उत्स्फूर्त आवाज निघाला असता. ह्यामध्ये चुकीचं काही नाही, ते त्यांच्या मनातलं बोलतायत आणि ही खतखत गेल्या अनेक वर्ष चालू आहे ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. गेल्या 15 महिन्यांपासून मी शिरूर तालुक्यात नोकरी करतोय. ऑक्टोबर 2022 नंतर आज पहिल्यांदा जांबूतमध्ये घटना घडलेली आहे. तर गेल्या 2 वर्षामध्ये न घडल्याचं कारण काय आहे, तर कुठेतरी आम्ही काहीतरी काम करतोय ह्याचा हा रिझल्ट आहे असं मला वाटतंय. सर्वात पहिल्यांदा मी माननीय निकम साहेब आणि गावडे साहेबांचं आभार मानतो, कारण की त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये फक्त आमचे कान टोचण्याऐवजी 4 मार्गदर्शक सूचना आम्हाला दिल्या आणि त्या आम्ही त्यांच्याकडून वेळोवेळी घेत असतो. आणि यापुढे सुद्धा माननीय वळसे पाटील साहेब, निकम साहेब, गावडे साहेब आणि अशोक बापू पवार यांच्यासोबत आम्ही सतत संवाद करत असतो. आणि जिथे जिथे पिंजऱ्याची मागणी आहे साहेब, यश गायकवाडच्या प्रकरणानंतर 21 जून पासून असं एकही कोणी मला सापडणार नाही की पिंजऱ्याची मागणी केली आणि आम्ही दिला नाही. ही पूर्णपणे आम्ही सगळ्या मागण्या पूर्ण करू. राहिला जुन्या पिंजऱ्यांचा प्रश्न, ते आता काल बाह्य झालेले आहेत, आम्ही त्यांना रिटायर केलंय. नवीन पिंजऱ्यांची मागणी आम्ही केलेली आहे. 15 पिंजरे आपल्याकडे नवीन ऑलरेडी आलेले आहेत. येणारे 25 पिंजरे अजून एका महिन्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे खटका पडत नाही ही आता ह्या पुढे कुठले कारण चालणार नाही. काल घटना घडल्यापासून आतापर्यंत 10 पिंजरे लावलेले आहेत, सगळ्या ठिकाणी बक्ष ठेवलेले आहेत, ड्रोननी सगळे चालू आपण तिथं ऑब्झर्वेशन करतोय. मी शब्द देतो आणि नुसता शब्द नाही देत, लेखी आश्वासन देतो की येणाऱ्या 8 दिवसामध्ये नरभक्षक बिबट्यासह जेवढे बिबटे मिळतील त्या पूर्ण वस्त्यांमधून ते पूर्ण पकडून आपण राज्याबाहेर पाठवण्याचा आपण प्रस्ताव तयार करतोय आणि त्यावर आपण वरिष्ठांची परवानगी घेतोय.
ऐका साहेब, समजा नाही भेटलं मग काय करणार तुम्ही?
ह्या घटना वारंवार घडू नये म्हणून आपण पिंपरखेडला बेस कॅम्प सुरू केलाय.
बुट्टी नाही ते पिंजऱ्यामध्ये जातीच नाही,
पिंपरखेडला आपण मागच्या वर्षी एक बेस कॅम्प सुरू केलेला आहे.
जातीच नाही.
त्या बेस कॅम्प मध्ये स्थानिक तरुणांना घेऊन आपण एक त्यांनी ट्रेनिंग देऊन, त्यांना रेस्क्यूचं ट्रेनिंग देऊन आपण त्यांना तिथं पूर्णपणे जनजागृतीचं काम आपण करतो. ती गाडी फिरत असतो चांदोख, हत्तेमान, जांबूत या पूर्ण त्रिकोणामध्ये ती गाडी आपल्याला तुम्हाला रोज रात्री दिसत असेल. ती जनजागृती होते. ह्या जनजागृतीमुळे शाळांमध्ये सुद्धा आपण जनजागृती केली. लहान मुलांनी काय करावं, शिक्षकांनी काय करावं, पालकांनी काय करावं. जेव्हा जेव्हापासून ह्या तालुक्यात बिबट प्रवण क्षेत्र घोषित झालंय, जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत, प्रत्येक विभागाला काय काय सूचना दिलेल्या आहेत त्याची पण पत्र आपण प्रत्येक विभागाला दिलेली आहे. सगळ्या विभागांची आपल्याला मदत मिळते आणि त्या विभागांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकत्र होऊन या संकटाचा सामना करणं गरजेचं आहे. ही घटना झाली याच्याबद्दल वन विभागातर्फे मी माफी मागतो, पण येत्या 8 दिवसामध्ये जर का रिझल्ट नाही मिळाला तर मी इथं तुमच्या समोर उभा असेल, तुम्ही पाहिजे ती शिक्षा मला द्या.
साहेब, तुम्ही बोलले बरोबर आहे का इथं?
काल आपल्या गावामध्ये ज्या अत्यंत दुर्दैवी घटना घडली, खाडे परिवारामधील आपल्या भगिनीवरती बिबट्याचा झालेला हल्ला आणि त्याच्यामध्ये तिचं झालेलं निधन, आणि या निमित्ताने सगळं गाव नव्हे तर हा परिसर भयभीत झालेला आहे. <clears throat> बिबट्या हा प्राणी एका रात्रीत आपणा सर्वांना माहिती का, जुनी लोक देखील म्हणतात का 12 कोस वाघ एका रात्रीमध्ये त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरात तो फिरत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावात काल ही दुर्दैवी घटना घडली. मी प्रथमतः त्या भगिनीला आपणा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आज जशी घटना घडली तर यापूर्वी देखील एक वर्ष देखील झालं नसेल, पूजा नरवडेचं देखील अशाच प्रकारे तिचा अंत देखील झाला. त्यावेळी देखील आपण सर्वजण या चौकामध्ये आपण उपस्थित झालेलो होतो की या परिसरामध्ये बिबट्यांची वाढणारी संख्या ही चिंताजनक आहे. जशी आपल्याकडे घटना काल घडली, परवाच्या दिवशी आपण म्हणत असतो की बिबट्या हा ऊसाच्या क्षेत्रामुळे आपल्या परिसरात वाढलाय, परंतु कानूर मेसाई सारख्या गावामध्ये देखील परवाच्या दिवशी तरुणावरती ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी हा सगळा परिसर आता बिबट प्रवण क्षेत्राच्या अंडर आलेला आहे आणि तो कुठला भाग वगैरे काही पाहत नाही. जसं इथं घटना घडली तर त्याच्या अगोदर 5 दिवसापूर्वी शिरदळ्याला देखील अशीच घटना घडली आणि त्या शेतकऱ्याच्या शेळ्या देखील त्या बिबट्याने, म्हणजे जिथं फक्त आता सध्या परिस्थितीमध्ये वाटाणा वगैरे बटाट्याची पिकं छोटी छोटी आहेत, तुम्हाला माहिती पाटदारा शिरदाळा तिथं आणि कानूर पाबळच्या परिसरात हल्ले होत आहेत. आपली सरकारला विनंती अशा प्रकारची राहील की राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हा विषय दोन्ही सरकारच्या अंडर त्या ठिकाणी येतो. फॉरेस्ट डिपार्टमेंट जसं राज्याचं आहे तसं केंद्राचं देखील आहे की काही कायदे हे केंद्राने करायचे असतात, काही कायद्याची अंमलबजावणी राज्याने करायची असते. राज्य सरकारने आता अण्णांनी जे सांगितलं की मयत प्राणी असेल किंवा हल्ला झालेला जखमी व्यक्ती असेल, प्राणी असेल, याला देखील मदत करण्याचं काम सरकार करत असतं. तर त्याच्यामध्ये हे करत असताना ज्यावेळी तुम्ही म्हणत असता की आम्हाला पिंजरा लावता येत नाही, हे कारण आम्हाला अजिबात पटत नाही. तुम्हाला जर पिंजरा लावता जर येत नसेल तर तुम्ही पिंजरे तयार कशाला करता गेले, हा आमचा पहिला सवाल फॉरेस्ट डिपार्टमेंटला आहे. त्यामुळे या पुढच्या कालखंडामध्ये पोलीस डिपार्टमेंट असेल, फॉरेस्ट असेल, आमचं म्हणणं आहे का तुम्ही लोकांना हे आता सांगायचं काय कारण नाही का आम्हाला पिंजरा लावता येत नाही.
पिंजरा बनवताना तुम्ही दोन पार्ट केलेत, एक त्याचं जे भक्ष्य आहे आणि हा दुसरा भक्षक ज्या ठिकाणी आहे, तर दोन कंपार्टमेंट त्याच्यामध्ये केलेले आहेत. का कोंबडी ठेवली तर कोंबडी देखील त्याच्या हाती लागली नाही पाहिजे. त्याच्याबरोबर शेळी असेल, कुत्रा असेल, त्याला काय त्या ठिकाणी लागलं नाही पाहिजे. ते सावध म्हणून त्यांनी हल्ला करून ॲटोमॅटिक तो त्याच्यामध्ये अडकला पाहिजे. आता याचा अर्थ अण्णांनी सांगितला की यांचा खटका त्या ठिकाणी पडला नाही, तर पहिली आमची विनंती त्या ठिकाणी राहील का तुमचे जेवढे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना आमचं सांगणं राहील का जेवढे तुमचे पिंजरे आहेत त्याला जशी आपण मोटरसायकल सर्व्हिसिंग करतो तसं तुम्ही सगळेजण त्याच्या सर्व्हिसिंग करून घ्या. नाही बिबट्या घुसला तर तुमचा माणूस एखादा आज पाठवा, 100% तो ऍक्टिव्ह आहे की नाही त्याची टेस्टिंग तुम्ही घेतली पाहिजे. आणि मग तो काय तर लाईट बोर्ड आहे असं करतंय का डीपी जाळली का डीपी पाठवून देतो, आम्ही खुश होतो डीपी आली आणि चालू करायला मोटर गेलं का डीपी बंद त्या ठिकाणी. तसं तुमचं देखील पिंजऱ्यांच्या बाबत होऊ नये. नंबर 2चा विषय आमचा या संदर्भामध्ये असा आहे की सर्व आपल्याला सांगायचे आणि फॉरेस्टला देखील माहिती अधिकाऱ्याला की मित्रांनो, हा प्रश्न लगेचच्या लगेच सुटणारा अजिबात नाही. याचं कारण असं की आपल्या प्रत्येकाच्या घरात मांजर आहेत का नाही? न मांजर आहेत का नाही? मग आपल्याला माहिती का एका वेळी मांजरीला किती पिल्लं होतात
4-5.
आणि वाघाची मावशी कोण?
मांजर.
मग अशा वेळी जर त्या वाघांना देखील बिबट्यांना जर एका वेळी 3-3 4-4 पिल्लं जर होत असतील तर तुम्हाला माहित नसेल, अधिकाऱ्यांना देखील माहिती आहे का या परिसरामध्ये राज्यामध्ये गावडे साहेब बिबट्यांची जी संख्या आहे ही जवळपास 700च्या दरम्यान गेलेली त्या ठिकाणी आहे. ही 700च्या दरम्यान त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे आपण किती जरी म्हणत असोल का बिबट्याच्या सोबत त्या ठिकाणी राहणं हे काही शक्य होणार नाही, तर याच्याकरता कायदे राज्याचे आणि केंद्राचे होणे गरजेचं आहे. आमचं पहिलं म्हणणं अशा प्रकारचं आहे की जिल्हा आपत्ती समिती असते जिल्हाधिकाऱ्याच्या अंडर, त्याचप्रमाणे राज्याची आपत्ती व्यवस्थापन समिती आहेत, तर त्याच्यामधून निधीची भरघोस तरतूद करावी. जसं आता मधल्या काळामध्ये काही बिबटे हे गुजरातला त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत. एक आता राज्यामध्ये एक ट्रेंड आहे, जे काय चांगलं असेल ते गुजरातला त्या ठिकाणी जातं. आमचं म्हणणं एवढंच आहे का जे 8 मधल्या काळामध्ये चित्ते प्रधानमंत्र्यांनी गुजरातमध्ये काही मोठ्या प्रमाणामध्ये तिथं एक फॉरेस्टमध्ये परदेशातले आफ्रिकेतले चित्ते विमानाने त्या ठिकाणी आणले आणि त्यांची व्यवस्था तिथं केली. आमचं डिपार्टमेंटला असं म्हणणं आहे का तुम्ही या महाराष्ट्रामधून तिथं आता गुजरातला व्यवस्था आहे, जशा कंपन्या तिकडे जातात तसा तुम्ही प्रस्ताव तयार करा आणि इकडचे सगळे बिबटे तिकडच्या फॉरेस्टमध्ये नेण्याकरता प्रस्ताव राज्याला त्या ठिकाणी तयार करून त्या ठिकाणी देण्याचं काम करावं. नंबर पुढचा विषय असा आहे, काहीच्यात जो कायदा एक व्हायला पाहिजे की आपणा सर्वांना माहिती आहे की खासदार <clears throat> doctor Amol Kolhe यांनी देखील संसदेमध्ये एक विषय मांडला का आपल्या ह्या भागात बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये वाघांचं बिबट्यांचं प्रजनन जे आहे तर तो प्रजनन बंदीचा कायदा त्या ठिकाणी म्हणजे नसबंदी त्यांची करणं हे गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी देखील केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून आपण सर्वांनी याबाबत पुन्हा एकदा एक नुसता आता हा गावापुरता विषय, तर आपल्या ह्या चारी पाची तालुक्यामध्ये एकदा जसं आपण शेतमालाच्या संदर्भात रास्ता रोको करतो, आंदोलन करतो, तसं बिबट्याच्या बाबत आपण पुढाकार घेऊन एक मोठं ह्या चार तालुक्याचं मोठं आंदोलन आपल्याला करावं लागेल आणि बिबट्याची नसबंदी झालीच पाहिजे. हा कायदा केंद्राने करणं हे गरजेचं आहे, तरच याच्यावरती हा कायमस्वरूपी तोडगा निघू शकतो. तर याबाबत आपण सगळेजण हे करू. माझी.